नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मनोज जरांगे पाटलांनी काल 23 तारखेला बीडमधून इशारा दिला आहे. खरं तर या इशारा सभेकडं संपूर्ण राज्यासह राज्यातील राजकीय नेत्यांचं लक्ष लागलेलं होतं. मनोज जरांगे पाटील काय नेमकं आवाहन देणार, काय चर्चा करणार, काय इशारा देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. आणि अखेर काल मनोज जरांगे यांनी बीडमधल्या पाटील मैदान इथून शासनाला इशारा दिला आहे. मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे येऊ नयेत यासाठी 18 जानेवारीपर्यंत मुंबईमध्ये 144 कलम लागू करण्यात आले, म्हणजेच जमावबंदी जी आहे ती लागू करण्यात आली होती. आणि या सगळ्या गोष्टींची माहिती मराठा समाज तसेच मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा होती. 18 तारखेपर्यंत जमावबंदी आदेश आहेत, मग आपण 20 तारखेला जाऊ अशा प्रकारची घोषणा मनोज जरांगे यांनी कालच्या सभेमधून केली. आता मनोज जरांगे हे उद्याच्या 20 तारखेला आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन करणार आहेत. आणि कालच्याच सभेमध्ये त्यांनी बोलत असताना सांगितलं की मी उपोषणाला बसणार आहे आणि महाराष्ट्रातील तमाम मराठे मुंबईला मला भेटण्यासाठी येणार आहेत आणि म्हणून गर्दी होणार आहे. खरं तर आता हे सगळं पेचाचं सगळं स्टेटमेंट आहे. जरांगे तिकडे बसल्यानंतर कोण मुंबईला जाणार, कशा प्रकारे जाणार, मार्ग कोण असणार, नेतृत्व कोण करणार, किती लोक जाणार, जाणार की नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि असे एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर ग्रामीण भागामध्ये अंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन केलं गेलं. काही मिनिटांमध्ये हजारो लोक त्या ठिकाणी पोहोचायचे, सगळं मोकळं रान होतं. आता मनोज जरांगे पाटील हे जर मुंबईला बसले तर मनोज जरांगे यांना अटक करणं, ताब्यात घेऊन जाणं हे सोपं जाईल अशी शासनाची मनीषा असावी किंवा मग त्यांना तसं वाटत असावं, त्यांचा अंदाज असावा, त्यांना या सगळ्या गोष्टी सोप्या जाऊ शकतात असं शासनाचं जे आहे ते निरीक्षण असावं असं म्हणणं तरी चुकीचं ठरणार नाही. मनोज जरांगे यांनी मुंबईमध्ये आंदोलन करावं अशा प्रकारची इच्छा शासनाचीच आहे आणि तसंच होणार आहे की काय असं आता वाटायला लागलेलं आहे. 20 जानेवारीला मनोज जरांगे हे उपोषण करतील आणि शासनाकडून कालांतराने त्यांना अटक केली जाईल अशी परिस्थिती आहे. खरं तर छगन भुजबळ यांनी काल म्हटलं की काय खरं आहे त्यांचं, मुंबईला येणं सोपं आहे का, एवढे लोक हे ते सगळ्या गोष्टी, म्हणजे उपोषणाला ते बसणार नाहीत किंवा मग येणार नाहीत अशा प्रकारची छगन भुजबळांची प्रतिक्रिया होते. आता मुंबईला हे उपोषणाला बसल्यानंतर जरांगेंना अटक करणं सोपं जाईल असं शासनाला वाटत आहे. खरं तर आपण अनेक आंदोलनं शासनाच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये पाहिलेली आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टी आहेत. आम्हाला सगळ्यात मोठं आंदोलन पाहायला मिळालं कालचं पहिलवानांचं, आणि ते पहिलवान म्हणजे देशाचा झेंडा आटके पार नेहून रोवणाऱ्या ज्या काही तरुणी होती ना, कुस्तीपटू पहिलवान, त्या तरुणींना असं फरफटत उडत नेलं.
अत्यंत सामान्य माणसासारखं, म्हणजे ती माणसंच आहेत, आम्ही सामान्य आहोत, मात्र त्यांना विशेष असं महत्त्व होतं, कारण देशाचा झेंडा जगभरामध्ये फडकवणाऱ्या त्या तरुणी होत्या, पहलवान होत्या आणि त्यांना कशा प्रकारे माणूस त्यांच्यावर छळ करत त्यांना उचलून नेण्यात आलं, पाय धरत ओढून नेलं, गाळ्यात टाकण्यात आलं आणि उचलून नेलं, न्याय मात्र मिळालेला नाही. ज्या कुस्तीपटू पहलवानांनी आमच्या देशाचं नाव जगभर पसरवलं त्या तरुणींना न्याय न मिळाल्यामुळं चक्क कुस्तीला सोडचिठ्ठी द्यावी लागलेली आहे. अशा प्रकारची मुजोर राजकारणी आमच्या देशामध्ये आहेत आणि ते देश चालवत आहेत. आपल्या पक्षाचा नेता आहे आणि त्याच्यावर आरोप आहेत, तो गुन्हेगार आहे म्हणून त्याला सोडवायचं, अशा प्रकारची परिस्थिती त्या पहलवानांच्या प्रकरणामध्ये झाली आहे. म्हणजेच खासदार ब्रिजभूषण शरण सिंग हे भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, पॉवरफुल खासदार आहेत. ते जरी भारतीय जनता पार्टीमधून बाहेर पडले तरी ते निवडून येतील किंवा मग त्यांच्याकडे गुंडांची मोठी फौज आहे म्हणून त्यांना बाहेर काढला जाऊ शकत नाही किंवा मग त्यांना रसद पुरवायची, काय जे असतील ते सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीनं केल्या आणि चक्क त्या तरुणींना फरफटत उचलून नेलं आणि काल त्यांनी या कुस्ती खेळामधून निवृत्ती घेतलेली आहे. अत्यंत देशासाठी दुर्दैवी गोष्ट आहे आमच्या. अशा प्रकारचं हे राजकारण आहे. राज्यातले सुद्धा तेच सत्ताधारी आहेत, केंद्रातले सुद्धा तेच आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एक आहे की मनोज जरांगे पाटील उद्या आझाद मैदानावर उपोषणाला बसतील, त्यांच्यासोबत काय व्यवहार होईल हे चित्र डोळ्यासमोर दिसत आहे. एकीकडे लाखोंच्या संख्येनं मराठा समाज एकत्र येतोय, शासन जुमानत नाही आहे, अल्टिमेटमवर अल्टिमेटम, इशाऱ्यावर इशारे, आश्वासनावर आश्वासनं दिली जात आहेत, पाळली अजिबात जात नाहीत. सांगितलं आता क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने दाखल करून घेतली आणि त्याच्यावर 24 जानेवारीला सुनावणी होणार आहे. त्यानंतर जे आहे ते वाढीव आरक्षण मिळेल. म्हणजे आता जी मागणी मनोज जरांगे पाटलांची कुणबी प्रमाणपत्राची आहे ही आता बाजूलाच राहिली, ही भिजत घोंगडा असंच राहील. मात्र दुसरीकडे आता क्युरेटिव्ह पिटिशनची जी आहे ती सुनावणी होईल आणि या सगळ्या गोष्टीमधून निवडणुका करून घेतल्या जातील. जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या हाती काय पडणार आहे हा सगळ्यात मोठा सवाल आहे. म्हणून जरांगे पाटलांचं उपोषण हे काय नेमकं दर्शवणार आणि जरांगे पाटलांना किती त्याचा फायदा होणार, मराठा समाजाला किती फायदा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.